हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. आपलं तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आता बाप्पाची तयारी झालेली आहे आमची यायची. आता बाप्पाला घेऊन यायचं आहे घरी. सगळे नैवेद्य, जेवण वगैरे सगळं तयार आहे. तर तुम्हाला मी दाखवते. आता फक्त भजी बाकी होते आणि मोदक बाकी आहेत. मोदक लावलेले आहेत, तुम्हाला मी आता दाखवते आणि तुम्ही पण बघा कशी काय काय तयारी आहे ते पुढे तुम्हाला कंटिन्यू करेल आणि शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा.
तर इथे सगळी जेवण वगैरे बनून झालं होतं, फक्त भजी राहिले होते आणि मोदक राहिले होते. मोदक पण ऑलमोस्ट झाले होते. तुम्हाला दाखवते, हे बघा आमचे मोदक मस्त केसर टाकून मोदक बनवले होते आणि जेवायला बनवलं होतं ते तुम्हाला मी लास्ट दाखवलं आहे. सो तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ करा. इथे आई अजून मोदक बनवत होते. मग थोडंसं मोदक बनवून झाल्यानंतर थोडेसे शेंगा बनवत होते. तुम्हाला तुमच्यामध्ये पण शेंगा बनवतात का मला नक्की कमेंट करून सांगा. सो मोदक झाल्यानंतर बघा ही सगळी तयारी वगैरे गणपती यायची तयारी चालू होती म्हणून सगळं एकदा रिचेक केलं आम्ही, सगळं व्यवस्थित झालं आहे की नाही. हे बघा आमचं डेकोरेशन मस्तपैकी. आणि इथे पण आम्ही आधीच तयारी करून ठेवली आहे, म्हणजे केळीची पानं वगैरे आणून ठेवली आहे, चौरंग वगैरे पाट वगैरे सगळं इथे आणून ठेवलं आहे. सो बाहेरसुद्धा रांगोळी काढत आहेत. इथे काका दुर्वा गोळा करत होते आणि इकडे अन्वीची आंघोळ वगैरे सगळं मस्तपैकी झालं होतं. ती पण तयार होऊन आपली मस्तपैकी इथे इकडे तिकडे खेळायच्या मागं होते तिच्या काकासोबत. सो हे इथे घर आहे, इथे आम्ही आदल्या दिवशीच गणपती आणून ठेवतो. सो इथे आरती झाल्यानंतर गणपती आपापल्या घरी येतात. सगळ्या गावच्या म्हणजे वाडीतले गणपती आहेत ना ते तिथे असतात. सो पाऊसनी पण जोरदार हजेरी लावलेली आहे गणपतीच्या स्वागताची. सो <clears throat> आवाजाकडे जाऊ नका, थोडासा आवाज बसला आहे ओरडून ओरडून अन्वीच्या मागे. <laughs> तर इथे आम्ही सगळी तयारी झाली आहे आणि गणपती आता येणार होते म्हणून मग आम्ही सगळेजण वेट करत होतो. इथे गणपतीला ओवाळायची तयारी पण वगैरे, आरती ताट वगैरे सगळं रेडी होतं. तर गणपती आमचे आले आहेत. सो बाहेर तर पावसा पण एवढा जोरात आहे ना की काही नीट वगैरे करता पण नाही आलं. आणि मग नंतर इथे ना आमच्या सगळे गावचे गणपती आल्यानंतर आहे ना सगळे लाईनीत उभे राहून आहे ना आम्ही पूजा करतो आणि मग नंतर मग ते पुढे आपापल्या घरी निघून जातात बाप्पा. सो मग इथे आम्ही पूजा करत होतो बाप्पाची. हा फर्स्ट बाप्पा आहे तो आमचा आहे आणि बाकीचे सगळे वाडीतले बाप्पा आहेत. सो मग इथे मग आमच्या घरी बाप्पा चं आगमन झालेलं आहे. तर इथे पुढे कंटिन्यू तुम्हाला मी दाखवते, पूजा वगैरे आहे सगळं. टाईम लागतो पूजेला. सो मग मला एवढं जास्त दाखवता येणार नाही, जेवढं दाखवता येईल तेवढं तुमच्याशी मी शेअर करेल. तर मग इथे आम्ही बाप्पाचं आगमन केलेलं आहे घरी. मग इथे बाप्पा घरी आल्या आल्या पहिले आम्ही आमच्या देवखोलीमध्ये घेऊन गेलो आणि मंदिरामध्ये दाखवलं बाप्पाला. आणि मग त्यानंतर मग आम्ही जागेवरती बाप्पाला व्यवस्थित बसवलं. आणि मग नंतर मग बाप्पा घरी आल्यावरती किती छान वाटतं ना, किती घर प्रसन्न वाटतं. यायची एवढी घाई असते की हां बाप्पा येणार आहे, बाप्पा येणार आहे, पण बाप्पा आल्यावर बाप्पाचं जेव्हा टर्न होतं यायचं की ते दिवस आता असे निघून जातात की कळतसुद्धा नाही की बाप्पा आत्ताच आले होते का, असं असं होतं सगळं. सो असंच आहे आमचं पण. आणि इथे आमची ना लाईट लागतच नाही आहे, काय माहिती काय झालं आहे, पण अचानक तुम्हाला चमत्कार पण दिसेल पुढे. तुम्ही नक्की ब्लॉग बघा. ह्याच्यामध्ये ना लाईटचा प्रयत्न खूप केला आम्ही लावायचा, मागे ते लाईट्स होते लावलेले, पण ते काय लागले नाही. पण तुम्हाला पुढे कंटिन्यू केलं ना तुम्हाला नक्की दिसेल की लाईट लागली आमची. तर इथे मग बाप्पाचं व्यवस्थित, कारण की एकदा बाप्पा बसवलं की हलवायचं नसतं, म्हणून मग ते सगळं चेक वगैरे केलं. इथे पूजाच्या मांडणीची तयारी वगैरे चालू झाली. काका आणि दीपक भाऊ हे पूजेची तयारी वगैरे करत होते. मग इथे पूजाची तयारी झाल्यानंतर मग आम्ही इथे पूजा स्टार्ट केली. मांडणी वगैरे खूप टाईम लागतो ना पूजेची सगळं हे करायला. सो आम्ही आदल्या दिवशी सगळं व्यवस्थित सगळं रेडी वगैरे ठेवतो आणि मग नंतर मग कशा नेक्स्ट डेला घाई नाही होत. सो मग इथे सगळं काकी त्यांना हेल्प करत होत्या पूजाच्या मांडणीला आणि आम्हीच पूजा हे करतो. आम्ही काही ब्राह्मण वगैरे बोलवत नाहीत. आमच्याकडे पुस्तके आम्ही त्याच्या हिशोबाने सगळी तयारी करून ठेवतो आणि त्या हिशोबानेच मांडणी वगैरे आणि पूजाची सुरुवात करतो. तर हे बघा आमचं बाप्पा. तुम्हाला कसे वाटले आमचे बाप्पा नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या घरी पण बाप्पा बसले का, सो ते पण मला कमेंट करून सांगा. आणि इथे मग पूजाला आम्ही सुरुवात करत आहोत, तर ते तुम्ही कंटिन्यू करा सगळेजणांनी. बघा इथे पूजा वगैरे झाल्यानंतर आहे ना इथे नैवेद्य वगैरे दाखवायचा होता, मग नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग नंतर मग आम्ही श्लोक वगैरे बोलवते, ते मी तुम्हाला कंटिन्यू दाखवते.
अथ श्री गणपती स्तोत्र प्रारंभ. जय
प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्त्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विघ्नगणपती, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनाथ तीन संध्या म्हणे, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धिविनायक. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे मुक्ती. जपता गणपती स्तोत्र सहा मासाचे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण सोय, तशा सर्व विद्या प्राप्त होता श्री कृपेने. जय जय रघुवीर समर्थ.
श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु चरणारविंदाभ्याय नमः. जय जय
श्री गणपती मज द्यावी प्रणमती, करावया तुमची स्तुती.
स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्र चंद्र ख्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अवघया जाती निंदकाळी. तुझे नाव विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकळ विघ्ने करिमता त्व नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणाचा अंकित, तव चरणा माझे प्रणिपात. देवादिदेवा तू एकदंत, करीसे विघ्नार्पणा एक माझी. माझा लढीवाळ तुझ करणे, सर्वांपरी तू मज सांभाळणे, संकटा माझारी रक्षणे, सर्व करणे तुझे स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकांची विनंती. मी तुमचा अनन्यार्थी, रक्षणे सर्वार्थीची स्वामिया. तूच माझा बाप माय, तूच माझा देवराय, तूची माझी करीसी सोय अनाथनाथा गणपती. गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा, विघ्नेश्वरा अनाथबंधू, भक्तपालका करी करुणा, वरमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशा मंगलमूर्ती, विश्ववंदना लग्नेश्वरा, मंगलाधीशा परमेश्वरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नाम तुझे. नमन माझे श्री गणनाथा, नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभोतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामी नमन माझे. नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया, भालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तो भक्तीची, सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदा चरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तुझी सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझ्या नामी, अनन्य शरण तुझा मी, दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जे करी पठण, त्याचे स्वामी देईल अपार धन. विद्या सिद्धीचे अगाध ज्ञान, सिंदूरवदन देई पै, त्यासी पिशाच भूत प्रेत, न बाधिती कदा काळात. स्वामींची पूजा करून यथास्थित, स्तुती स्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी षण्मासरे जपता, नव्हे कदा असुख वार्ता. गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्रं संपूर्णं. जय जय रघुवीर समर्थ.
करता वाटा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम उपादयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय
देव जय देव लंबोदर त्रिवरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे शोभतो बरा, रुणझुणती मुकुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस्वंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दत्त झाला त्रिगुणी अवतार त्रैलोक्य जाणा, नेती नेती शब्दमय अनुमान, जय योगी समाधी ज्ञान. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरी भवचिंता. जय देव जय देव सकल अंतरी तू एक दत्त सौभाग्य. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधव गोपिकावल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण.
मोरया रे, मोरया रे बाप्पा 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 मोरया रे, मोरया मोरया. जय.
हाय, आमच्या बाप्पाचं आगमन झालं आहे आता. मस्तपैकी पूजा वगैरे पण झाली आहे, नैवेद्य दाखवला आणि आम्ही सुद्धा पोट भरून जेवून झालो आहे मेन म्हणजे. आणि आता मस्तपैकी वाटते, खूप छान वाटतं वातावरण, घर किती प्रसन्न वाटतं ना बाप्पा आल्यावरती घरी. आणि तसंच झालं आहे आमचं पण काहीसं. फक्त अन्वी खूप जास्त त्रास देते, कारण की तिथे पूजेचं सगळं समया वगैरे दिवा वगैरे ठेवलं तर त्याचं थोडी भीती की ती उचलते वगैरे, सो त्याचीच थोडी काळजी घ्यायची. बाकी सगळं व्यवस्थित आहे. तुम्ही पण मला सांगा नक्की माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आता मी इथेच व्हिडिओ एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय, टेक केअर फ्रेंड्स.